आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
पेनुर जिल्हा परिषद गटात कोण होणार हेवी वेट उमेदवार? संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात काल जिल्हा परिषद सदस्यासाठी आरक्षण घोषित करण्यात आले. संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात बहुचर्चित असलेल्या मोहोळ तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गटासाठी आरक्षण जाहीर झाले. यामध्ये प्रामुख्याने शेटफळ, नरखेड, कुरुल गटाचे तसेच पेनुर जिल्हा परिषद गटाचे आरक्षण जाहीर झाले. यामध्ये विशेष म्हणजे तालुक्यात पोखरापूर जिल्हा परिषद गट वगळता सर्व जिल्हा परिषद गट हे सर्वसाधारण जाहीर झाले. यामध्ये बहुचर्चित पेनुर जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण जाहीर झाला आणि सर्वच इच्छुक उमेदवार आपल्या कामाला देखील लागले. खरं तर तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्वच पक्षातील हेवीवेट नेते याच पेनुर जिल्हा परिषद गटातील असल्याने या गटात खरी चुरस पाहायला मिळणार आहे. याच जिल्हा परिषद गटात अनेकांनी आपल्या गुडघ्याला बाशिंग बांधून आपले नशीब व वजन आजमावत असल्याचे सध्या तरी पाहायला मिळत आहे. खरं तर पेनूर हे गाव मूळतः सुजलाम सुफलाम व हायवेवरील गाव असल्याने या गावात पुढाऱ्यांची संख्या देखील त्याच तुलनेने अधिक. तसेच जेवढे इच्छुक या पेनुर जिल्हा परिषद गटातून आहेत त्याच पेनूर गावातील इच्छुकांची संख्या देखील 90%, मग ती कोणत्याही पक्षातील अथवा आघाडीतील किंवा युती किंवा अपक्ष असो. यामध्ये पहिल्या नावाची चर्चा होत आहे ते म्हणजे मानाजी बापू माने. खरं तर मानाजी बापू माने हे एकेकाळचे तालुक्याचे माजी आमदार राजन पाटील यांचे शिलेदार. त्यांनी मोहोळ तालुका पंचायत समिती असो, लोकनेते कारखान्याचे संचालकपद असो, अशी अनेक पदे भूषवली आहेत. मात्र कुठे काय बिनसले काय माहीत, ते लोकनेते परिवारापासून अलिप्त झाले. मात्र येणाऱ्या जिल्हा परिषदसाठी बापूंचे नाव आघाडीवर राहणार हे मात्र नक्की. मात्र बापूंनी लोकनेते परिवारसोबत यावे हाच सर्वांचा अट्टहास. त्यासाठी त्यांचे भाचे व भीमा परिसरातील इच्छुक उमेदवार हे देखील माघार घेणार असल्याचे खात्रीलायक वृत्त संपूर्ण जिल्हा परिषद गटामधून पाहायला मिळत आहे. दुसरे इच्छुक उमेदवार म्हणून भीमाचे माजी संचालक तसेच पंचायत समितीचे विरोधी पक्षनेते व ज्यांची लोकनेते परिवारासाठी आपल्या आयुष्याची 30 वर्ष निष्ठावान म्हणून काम केलेले ज्ञानेश्वर माऊली चव्हाण यांचे देखील नाव इच्छुकांच्या यादीत आहे. ज्ञानेश्वर माऊली चव्हाण यांनी गेल्या 30 वर्षापासून लोकनेते परिवारासोबत तन मन व स्वतःकडे काही नसताना देखील धनाने वाहून घेत अगदी कोणताही प्रसंग आला तरी लोकनेते परिवाराची साथ सोडली नाही. उलट त्यांचीच काही ठिकाणी गळचेपी व त्यांच्यावरच कुरघोडी देखील करण्यात आली. याची मात्र सल अजूनही त्यांच्या मनात आहे. यंदा आर नाही तर पार, ज्ञानेश्वर माऊली चव्हाण यंदा या मैदानात थेट उतरणार हे मात्र नक्की.
याच जिल्हा परिषद गटात तिसरे इच्छुक उमेदवार असलेल्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व माजी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे शिलेदार तसेच मंत्री भरतशेठ गोगावले यांचे निकटवर्ती असलेले चरणराज चौरे हे देखील सध्या याच जिल्हा परिषद गटात कंबर कसून तयार असल्याचे देखील बोलले जात आहे. त्यामुळेच तसे तालुक्याचे विद्यमान आमदार राजू खरे यांना निवडून आणण्यामध्ये याच चौरे यांचा सिंहाचा वाटा असणारे चरण चौरे हे देखील याच जिल्हा परिषद गटातून इच्छुक असल्याचे बोलले जात आहे. चौथे इच्छुक उमेदवार म्हणजे एकेकाळचे लोकनेते परिवाराचे शिलेदार असलेले मानाजी बापू माने यांचे भाचे व उद्योगपती रामदासभाई चौरे यांचे देखील नाव गेल्या 2 वर्षापासून चर्चेत आहे. गेल्या 2 वर्षापासून या गटात रामदासभाई चौरे आणि स्वखर्चातून बरेचसे शेतरस्ते, पाणंद रस्ते तयार करून दिले. गाव व गावागावातील अनेक तरुणांना व्यवसायाला लावून त्यांना सर्वतोपरी मदत केली. तसेच या भागात दांडगा जनसंपर्क ठेवत अगदी लहानात लहान कार्यकर्त्यांपासून गाव पुढाऱ्यापर्यंत संपर्क ठेवून त्यांच्या सर्व अडीअडचणी सोडवण्याच्या व त्या मार्गी लावण्यामध्ये रामदासभाई चौरे यांनी पुढाकार घेतला. त्यामुळे आता असे नका कोणी, इथे मात्र रामदासभाई असे चित्र या जिल्हा परिषद गटात पाहायला मिळत आहे. पाचवे इच्छुक उमेदवार म्हणजे पाटकुल गावचे रहिवासी असलेले व राजकारणापासून अलिप्त असलेले व शेतकरी व सर्वसामान्य लोकांची बाजू घेऊन झगडणारे व सतत आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून चर्चेत असलेले जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांचे देखील नाव सध्या चर्चेत आहे. खरं तर महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना राजीनामा देण्यास भाग पाडून पाडलेले भैया देशमुख हे देखील या गटातून इच्छुक असलेले बोलले जात आहे. मध्यंतरी पेनूर पाटकुल या भागात उजनीचे पाणी आणण्यासाठी तब्बल 40 फूट कॅनलमध्ये आंदोलन देखील केले होते व भीमा कारखाना तसेच पंचायत समिती यांच्या माध्यमातून या भागात भरीव असे काम केले असल्याचे या परिसरातून बोलले जात आहे. त्यामुळे या भागातील दुष्काळ निधी, महावितरणचा प्रश्न, उसाच्या FRPचा प्रश्न तसेच इतर प्रश्न त्यांनी आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून प्रभावशाली पद्धतीने मांडून या भागातील लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न भैया देशमुख यांनी केला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात या सर्व इच्छुक मंडळीमध्ये कोण कोणाला संधी मिळणार व प्रत्यक्ष कोण निवडून येणार याची मात्र काही काळ वाट पाहावी लागणार आहे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.